बातम्या काय करणार ते बघा, बीडसाठी मी आणणार, तुम्ही राज्याचे मंत्री आहात, तुम्ही काय जिल्ह्याचे मंत्री नाही ना. चांगली गोष्ट आहे, तुम्ही तिथे टाळ्या वाजवल्या जातील, पण दुसऱ्या जिल्ह्यासाठी काहीतरी वेगळं द्या ना. तुम्ही मंत्री आहात, काही करू शकता. दोन हजार चौदाला तुमचं सरकार आलं, का नाही स्थगित केलं तुम्ही? उलट या जी आरची ताकद वाढवली. महाविकास आघाडीमध्ये उलट त्याला मर्यादा टाकल्या. त्या मर्यादा कोणी टाकल्या तर दादांनीच टाकल्या. आणि अशा परिस्थितीमध्ये आज दादा भूमिका बदलतायत फक्त त्यांच्याबरोबर गेले म्हणून, हे आम्हाला योग्य वाटत नाही ना. आणि हा जो नवीन जी आर आलाय त्याच्यामध्ये सर्व बदल हे फडणवीस साहेबांनी आणि भाजपने केलेले आहेत. त्याच्या सगळ्या मर्यादा काढून टाकल्या, आम्ही वेगळं करणार आहोत. त्यामुळे हीच कामं तुम्ही स्थगिती करता, पैसे देत नाही, मग जी आर का स्थगिती करता येत नाही? उगाच तुम्ही राजकारण करू नये. समोरासमोर जर त्यांचे पट्टूंना कोणाला पाठवलं तर आम्ही उत्तर द्यायला तयार आहे.
दराच्या निधीहून एकीकडे बोलत असताना आता प्रकल्प हे कृषी मंत्र्यांच्या तालुक्यात नेले जाते, मंजूर झाले.
एखादा प्रकल्प नेत असताना तुम्ही त्या प्रकल्पाला सब ऑफिस सुद्धा करू शकतो. लातूरला असलं काय, बीडला असलं काय, सोयाबीन लातूरमध्ये मोठ्या प्रमाणात केलं जातं. पण माझं एकच मत आहे की असा निर्णय घेण्यापेक्षा लातूरला जर मंजूर असेल तर दुसरं एखादा विषयाचं संशोधन केंद्र तुम्ही बीडला मंजूर करा ना. त्यामुळे अशा पद्धतीने तुम्ही जर इकडचं तिकडं करत असाल आणि नवीन काहीच करत नसाल, म्हणजे बातम्या काय करणार ते बघा, बीडसाठी मी आणणार, तुम्ही राज्याचे मंत्री आहात, तुम्ही काय जिल्ह्याचे मंत्री नाही ना. चांगली गोष्ट आहे, तुम्ही तिथे टाळ्या वाजवल्या जातील, पण दुसऱ्या जिल्ह्यासाठी काहीतरी वेगळं द्या ना. तुम्ही मंत्री आहात, काही करू शकता. फक्त इकडचं तिकडं म्हणजे आधीच्या सरकारने दिलेला निधी फक्त दुसऱ्या बाजूला घेऊन तुम्ही टाळ्या वाजवून घेताय, हे असं नाही. अजून नवीन काय करायचं तुम्ही नवीन करा.
दादा, तुम्ही अं, अजित पवार जी भूमिका घेतात त्याला एकदम ट्विट करून लगेच भूमिका जाहीर करता. मी पुढे भविष्यात आम्हाला काय दिसेल? काका पुतण्या कुणाला?
देवेंद्र फडणवीस साहेबांच्या विरोधात पण भूमिका मी मांडली लगेच ट्विट करून. मी एकनाथ शिंदे साहेबांच्या विरोधात पण भूमिका मांडलेली आहे, दादांच्या बाजूली आणि बाजू विरोधात सुद्धा मी भूमिका मांडलेली आहे, शासनाच्या विरोधात पण घेतलेली आहे, जिथं केंद्र सरकार योग्य निर्णय घेतात त्यांच्या बाजूली सुद्धा घेतलेली आहे.
शासनाच्या विरोधात.
त्यामुळे मी सगळ्याच गोष्टीत राजकारण बघत नाही, पण जिथं अन्याय होतो, जिथं चूक होती त्याला चूकला चूक. म्हणजे जसं ह्याला कर्नाटकामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचा एक विषय होता. खरं तर भाजपाची तिथं सत्ता आहे तिथं महानगरपालिकेमध्ये, पण तिथं काही अडचण आली त्याचा निषेध मी केला ना. काँग्रेसची तिथं सत्ता आहे काँग्रेसची ह्याला कर्नाटकात, म्हणून मी गप्प नाही बसलो. भूमिका घ्यायची झाली तर भूमिका आम्ही घेत असतो, त्यामुळे उगाच त्याला वेगळं काय करू नका.
काका पुतण्या पार्ट टू का? काका पुतण्या पार्ट टू.
नाही, प्रतिगामी विरुद्ध पुरोगामी.
Thank you.
महाविकास आघाडीच्या काळात झाला होता, त्यावेळेस तेही उपमुख्यमंत्री होते, आताही तेच उपमुख्यमंत्री आहेत. आणि मग मग हे सगळं घोळ कशासाठी?
हा निर्णय दोन हजार चौदाला झाला होता. हा जेव्हा दोन हजार चौदाला निर्णय झाला होता तेव्हा फक्त लेबर विभागासाठी झाला होता.
त्यानंतर तुम्ही आज आम्ही सगळे आमदार आहोत, आमची कामं स्थगिती करताना मग तुम्हाला हा जी आर स्थगिती करता आला नाही का भाजपला? का आहे बाबा आता मस्त चाललंय, आता ह्या जी आरला स्थगित करण्यापेक्षा याला ताकद देऊ ताकद देऊ असं तुम्ही विचार करता का? दोन हजार चौदाला तुमचं सरकार आलं, का नाही स्थगित केलं तुम्ही? उलट या जी आरची ताकद वाढवली. महाविकास आघाडीमध्ये उलट त्याला मर्यादा टाकल्या, त्या मर्यादा कोणी टाकल्या तर दादांनीच टाकल्या. आणि अशा परिस्थितीमध्ये आज दादा भूमिका बदलतायत फक्त त्यांच्याबरोबर गेले म्हणून, हे आम्हाला योग्य वाटत नाही ना. आणि हा जो नवीन जी आर आलाय त्याच्यामध्ये सर्व बदल हे फडणवीस साहेबांनी आणि भाजपने केलेले आहेत. त्याच्या सगळ्या मर्यादा काढून टाकल्यात, त्याच्या त्याच्यामध्ये विभागाला कंपल्सरी केलेलं आहे, त्याच्यामध्ये मंत्र्यांना अधिकार दिलेले आहेत तुम्ही कॉन्ट्रॅक्ट भरती करायला. म्हणजे जो जी आर तुम्ही म्हणताय काँग्रेस राष्ट्रवादीने काढला, त्याला उलट तुम्ही अजून ताकदवान बनवलेला आहे. तुम्ही जशी आमची कामं स्थगित केली ना, मंदिराची कामं आमची स्थगिती केली, धार्मिक स्थळाची कामं तुम्ही स्थगिती केली, विकासाची कामं, अहो माझ्या हॉस्पिटलचे पैसे सुद्धा दिले नाहीत, चाळीस टक्के काम झाले. आज तिथं जाऊन जर उद्या कोणी दगावलं, जबाबदार हे सरकार असणार आहे, त्याचं त्याचं आंदोलन आम्ही वेगळं करणार आहोत. तर हीच कामं तुम्ही स्थगिती करता, पैसे देत नाही, मग जी आर का स्थगिती करता येत नाही? उगाच तुम्ही राजकारण करू नये. समोरासमोर जर त्यांचे पट्टूंना कोणाला पाठवलं तर आम्ही उत्तर द्यायला तयार आहे.
आता दुष्काळाचा प्रश्न आहे. छत्तीस जिल्ह्यांपैकी राज्यभरातल्या तेरा जिल्ह्यांमध्ये दुष्काळग्रस्त परिस्थिती आहे. सांगली, सातारामध्ये गेल्या अनेक दिवसापासून पाऊस नाही. मराठवाड्यातली अनेक गावं त्यात होरपळून निघतायत, दौरे करतायत सगळेजण, पण दुष्काळाच्या बाबतीतलं कुठलंही पाऊल किंवा कुठलाही निधी अजूनपर्यंत एकाही शेतकऱ्याच्या खात्यात जमा झाला नाही.
साहेब, एकवीस जिल्ह्यामध्ये आज दुष्काळाची परिस्थिती आहे. आता सुद्धा माझ्या मतदारसंघामध्ये जर बघितलं तर तीन शासकीय टँकर चालू आहेत, तीन. आणि व्यक्तिगत आमचे किती चालू आहेत तर आमचे आत्ता चाळीस टँकर चालू आहेत. मग सरकारला चाळीस टँकर देता येत नाहीत का? हे फक्त माझ्या अख्ख्या राज्यात असं चाललंय, सरकारला काही पडलं नाही. पिण्याच्या पाण्याचा प्रश्न मोठा आहे.
पीक विम्याचे पैसे नाही मिळाले.
आज पीक विम्याचे पैसे सुद्धा काही प्रमाणात काही लोकांना जे मिळायला पाहिजे पंचवीस टक्के ॲडव्हान्स, ते अजून मिळालेलं नाही. ते असं आम्हाला कळतंय की जे विमा कंपन्याला पैसे द्यायला पाहिजे होते ॲडव्हान्स, तो सुद्धा दिला नाही, असं सरकारचं हे कामगिरी आहे. त्याच्याच बरोबर गेलेच सातत्याने झालेल्या पावसाचे पैसे अजून मिळालेले नाहीत. आज पिकं जळलेली आहेत. या शेतकऱ्याची मुली, कष्टकऱ्याची मुली आज तरी कॉलेजमध्ये शिकत आहेत, या मुला मुलींना फी देता येणार नाही अशी परिस्थिती येणार आहे. जनावरांचा चाऱ्याचा आहे. अहो अनेक जिल्ह्यामध्ये पालकमंत्री गेले सुद्धा नाहीत. आज विदर्भामध्ये गेला तर तिथे पाच पाच जिल्हे एका मंत्र्याकडे, देवेंद्र फडणवीस साहेबांकडे पाच जिल्हे, एकदा सुद्धा एका जिल्ह्यामध्ये गेलेले नाहीत. निर्णय कोण घेणार? तर हे सरकार कुठेही सामान्य लोकांच्या हितासाठी फोटोशॉप फक्त सरकार आहे, फक्त फोटो काढतात, फोटो टाकतात, बाकी यांना काही पडलेलं नाही. त्याच्याचबरोबर हे जे काही दुष्काळ जाहीर करायचा विषय तो शंभर टक्के झाला पाहिजे. आज पावसाळ्याच्या काळामध्येच जर टँकर चालू असतील तर येत्या नऊ महिन्यामध्ये काय होणार याचा अंदाज आजच आपण सर्वजण करू शकतो.
दादा, एक शेवटचा प्रश्न, पुणे लोकसभेसंदर्भातला प्रश्न आहे. पोटनिवडणूक ही लागली नाही, पंधरा महिन्यांचा कालावधी असताना सुद्धा ही पोटनिवडणूक लावली नाही. आज गिरीश बापट यांना जाऊन सहा महिने झालेले आहेत. निवडणूक आयोग केंद्राच्या दबावाखाली काम करत असं वाटतं?
याला कारणीभूत फक्त आणि फक्त पुण्यामध्ये झालेली जी निवडणूक होती विधान कसब्याची, धंगेकर साहेब तिथं निवडून आले. काँग्रेसचा विचार हा भाजपच्या बालेकिल्ल्यामध्ये निवडून आला, कारण का लोक नाराज आहेत. तिथं महाविकास आघाडीचे सर्व पक्ष खूप मनापासून त्या उमेदवाराच्या पाठीमागे उभे राहिले आणि तशीच परिस्थिती या लोकसभेमध्ये सुद्धा होईल आणि याचा अंदाज बी जे पीकडे आहे. बी जे पी घाबरले म्हणून कधीही ते आता हे घेणार नाहीत. आम्हाला तर आता भीती अशी वाटायला लागली, दोन हजार चोवीसचे इलेक्शन दोन हजार सव्वीसला वन नेशन वन इलेक्शनच्या नादात या आज नाही तर उद्या ते डिक्लेअर करतील अशी भीती वाटायला लागली.
दादा, सोयाबीन संशोधन केंद्राचा प्रश्न आहे. आपण
आणि त्यांच्याबरोबर आम्ही शंभर टक्के असू. हे भाजपचे पेड ट्रोल आमच्याबद्दल जे काय बोलायचे ते बोलू द्या, आमची जी कारवाई तुम्हाला करायची आहे, पण आम्ही आमची भूमिका बदलणार नाही. आम्ही या युवकांबरोबर ठाम पद्धतीने राहू आणि ह्या सगळ्या मागण्या जोपर्यंत तुम्ही पूर्ण करत नाही तोपर्यंत हे उपोषण नाही तर हे आंदोलन आम्ही सर्वजण ठिकठिकाणी एकत्रित राहून करत राहू.
दादा, सहा तारखेला जी आर निघलाय, आज तारीख किती आहे, एवढा उशीर का?
आम्ही या बाबतीत विरोध केलाय, सोशल मीडियावर आम्ही व्यक्त झालेलो आहोत, तरीसुद्धा सरकारने त्या बाबतीत कुठेही काही घेतलेलं नाही. जेव्हा केव्हा सरकारमध्ये असणारे नेते बोलतात तेव्हा सहजपणे बोलून जातात की सरकारचा अतिरिक्त खर्च हा कुठेतरी कमी व्हावा. आम्हाला असं वाटलं की मुलांचं प्रतिक्रिया बघून सोशल मीडियावर त्यांच्याबद्दल ज्या काही गोष्टी लिहिल्या जातात त्या सगळ्या गोष्टी बघून सरकार झोपलेलं जे आहे ते जागं होईल, पण ते काही झालेलं नाही. आणि आज गणपती उत्सवाच्या निमित्तानेच का घेतलं तर आम्हाला सरकारला सांगायचं होतं, देवेंद्र फडणवीस साहेब बोलले की ही मुलं सिरियस नाही स्वतःच्या आयुष्याबद्दल नाही तर भवितव्याबद्दल. त्यांच्या घरी गणपती असताना या मुलांच्या ही मुलं आज प्रातिनिधिक स्वरूपाच्या उपोषणाला आलेले आहेत, याच्यावरूनच ही मुलं सिरियस आहेत. त्यामुळे एकदा गणपती झाल्यानंतर मुलं सगळे पुढाकार घेतील आणि प्रत्येक जिल्ह्यामध्ये अशा प्रकारचं मोठ्या प्रमाणात आंदोलन उपोषण झालेलं आपल्या सर्वांना बघायला मिळेल.
तुम्ही म्हटलं की सरकार अ, अतिरिक्त खर्च करते, तर दुसरीकडे विरोधी आमदारांना निधीच दिला जात नाही.
दादा दादा.
तर पुणे जिल्ह्यातल्या चार आमदारांना निधीच दिलेला नाहीये. दोन काँग्रेसचे आहेत, एक राष्ट्रवादीचा आहे, एक भाजपचा. म्हणजे अर्थमंत्र्यांनी तो निधीच दिलेला नाहीये त्यांना.
तो एक राजकारणाचा भाग झाला, त्याच्यामध्ये ज्या आमदारांनी भूमिका ही पुरोगामी विचाराच्या बाजूला घेतली, शिवशाहू फुले आंबेडकरांच्या बाजूला घेतली आणि भूमिका न बदलण्याचा निर्णय या आमदारांनी घेतला म्हणून त्यांच्यावर अन्याय होतोय. पण मला असं वाटतं की विकास निधी आज जर मिळत नसेल तर हा अन्याय सहन करायला पण काय हरकत नाही.
दोन हजार चोवीसला वातावरण बदलणार आहे. हे काय सरकारच्या बाजूला वातावरण राहील असं आम्हाला वाटत नाही. पण जर दोन हजार चोवीसला इलेक्शन झालं तर, कारण का केंद्र सरकारने काल महिलांच्या बाबतीतला जो कायदा पार्लमेंटमध्ये आणला त्याचं स्वागत आपण सर्वांनी केलं. पण एका गोष्टीचा अभिमान आहे की महाराष्ट्राला ती दिशा दिली होती. महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा महिला आरक्षण हे राज राज्यकर्त्यांना त्या ठिकाणी दिलं गेलं आणि आज अख्ख्या देशामध्ये जात आहे, त्याचा अभिमान आहे. पण काल स्पेशल अधिवेशन घेऊन पार्लमेंटमध्ये तुम्ही महिला आरक्षणाच्या बद्दल सकारात्मक तुम्ही बोलता, पण ते लागू कधी करणार आहात? दोन हजार सव्वीस नंतर करणार आहात. आम्हाला असं वाटत होतं डिसेंबरमध्ये इलेक्शन होतील, आज नाही तर उद्या कदाचित ते वन नेशन वन इलेक्शन याच्या नादामध्ये असं म्हणू शकतील, आता या महिलांचा कायदा लागू करण्यासाठी दोन हजार सव्वीस नंतर तिथं फेर नियोजन होणार आहे. तर लोकसभा इलेक्शन हे आत्ता दोन हजार चोवीसमध्ये न घेता कदाचित आज उद्या ते असं म्हणतील दोन हजार सव्वीसपासून घ्यावं, हेही होईल. नाही तर कदाचित काल जो कायदा आणला त्याचं स्वागत आम्ही सर्वजण करतो. राज्य सरकार जसं करतं की आपण येऊया, बोलूया आणि निघून जाऊया, अशा पद्धतीचं सुद्धा पार्लमेंट असू शकतं.
कायदा आणला मात्र आता महिला मुख्यमंत्री अजूनपर्यंत महाराष्ट्राला मिळाले नाही.
दादा दादा दादा
तेहतीस टक्के आरक्षण स्थानिक स्वराज्य संस्थेत होतं, आमदार खासदारकीत गेले. काय मिळेल असं वाटतंय का आता येणाऱ्या काळामध्ये जरी झाला?
आकड्यावर सगळा खेळ असतो. दोन हजार चोवीसला आपण या बाबतीत बघूया.
दादा, धनगर समाजाचं जे आंदोलन सुरू आहे धनगर आरक्षणाच्या मागणीसाठी, चौंडीला तुमच्या मतदारसंघात आंदोलन सुरू आहे. यशवंत सेनेच्या अध्यक्षांना ससूनला ऍडमिट करण्यात आले, त्यांना आयसीयूत ठेवण्यात आले, ही देखील माहिती मिळते. आज पंधरा ते सोळावा दिवस आहे त्यांच्या आंदोलनाचा. सरकार मात्र अजूनही गंभीर्यानं या सगळ्याकडे बघत नाही.
भाजपच्या बाबतीत बोलायचं झालं तर आरक्षणाच्या बाबतीत नेहमी नेहमी त्यांनी फक्त राजकारणच केलेलं आहे. मराठा आरक्षणाचा विषय जो पन्नास टक्क्याच्या पुढे जाऊन आपल्याला देता येईल आणि जो दिलं गेलं पाहिजे, ते फक्त घटना दुरुस्तीच्या माध्यमातूनच आपल्याला देता येईल. त्याच्याचबरोबर आपण धनगर आरक्षणाचा विषय सुद्धा केंद्रामध्ये अडकलेला आहे. तुम्ही जर तुम्हाला ट्रिपल इंजिन सरकार म्हणता आणि केंद्रात तुमचं मोठं इंजिन असेल तर काही वर्षांपूर्वी तुम्ही ई डब्ल्यू एस कोटा जो आणला, जो पन्नास टक्क्याच्या पुढं दहा टक्के होता, तो तुम्ही घटना दुरुस्ती करून आणला. तर तसाच मराठा आरक्षणासाठी सुद्धा इतर समाजाला अन्याय न होता पन्नास टक्क्याच्या पुढं तुम्ही ई डब्ल्यू एस कोटा जसा आणला तसा देऊन टाका ना. तसंच तुम्ही धनगर आरक्षणाचा विषय सुद्धा सोडू शकता, लिंगायत समाज आणि इतरही मुस्लिम समाजापासून सगळा सोडू शकता. पण केंद्राला या बाबतीत कुठेही हात घालायचा नाही.
हे भाजपचे नेते जे आहेत राज्यात वेगळं बोलतात, पण जेव्हा पार्लमेंटमध्ये भाजपचे खासदार बोलायसाठी उभा राहतात तेव्हा कुणीही मराठा आरक्षणाबद्दल बोलत नाही, कुणीही धनगर आरक्षणाच्या बद्दल बोलत नाही. आणि मग जेव्हा राजकारणाची वेळ येते, एक छोटे चटरपटर नेते असतात, चॉकलेट बॉयज, ते कुठेतरी राजकारण त्याच्यामध्ये करतात. मला एकच आहे, हा प्रश्न युवकांच्या भवितव्याचा आहे. राजकारण कशाला करता, कुठं अडकले सांगा ना तुम्ही, कसं सुटू शकतं हेही तुम्ही सांगा. आज स्पेशल पार्लमेंट केंद्रामध्ये होते, तिथं तुम्ही जाऊन हा विषय घ्या आणि घटना दुरुस्ती करून मराठा आरक्षण, धनगर आरक्षण, लिंगायत आरक्षण या सगळ्या समाजाला तुम्ही आरक्षण देऊन टाका ना. पण नाही, सत्तेत असताना मराठा आरक्षणाच्या बाबतीत तुम्ही भूमिका कुठलीही घेत नाही. सत्तेत असताना, मंत्री असताना तुम्ही नागपूरमध्ये जाऊन तुम्ही एक भूमिका घेता, मग समाजा समाजामध्ये वाद तुम्हाला निर्माण करायचा आहे का? मग ह्या सगळ्या गोष्टी या सरकारच्या माध्यमातून ज्या केल्या जातात ह्या लोकांना कळतायत. त्यामुळे उगाच याच्यामध्ये राजकारण न करता मूलभूत गोष्टींवर आपण चर्चा करू, मुद्द्याचं बोलू. पण ओबीसी आणि मराठामध्ये कुठेतरी वाद लागला पाहिजे, धर्माधर्मामध्ये वाद लागला पाहिजे आणि भाज भाजपची राजकीय पोळी भाजून निघाली पाहिजे, या प्रयत्नामध्येच भाजप नेहमी नेहमी त्या ठिकाणी असतं.
दादा, तुम्ही आता उल्लेख केला चटरपटर नेते, चॉकलेट बॉय.
अजितदादा अजितदादा भाजप बरोबर गेले, भाजप बरोबर गेले, भाजपमधलेच नेते त्यांच्यावरती टीका करतायत आणि आरक्षणाच्या संदर्भात असतील किंवा इतर संदर्भात असतील तर तुम्ही कसं बघता?
एक तर ज्या नेत्याबद्दल तुम्ही बोलत आहात, बौद्धिक क्षमता त्या व्यक्तीची जर आपण बघितली, म्हणजे मी पडळकरांबद्दल बोलतोय, चॉकलेट बॉयबद्दल, त्यांना राजकारण सोडलं तर काही जमत नाही. स्पर्धा परीक्षेच्या बाबतीत सुद्धा जेव्हा त्यांचं सरकार नव्हतं तिथं जाऊन ते रस्त्यावर